AI म्हणजेच artificial intelligence. तासनतास घेणारी कामं या AIमुळं मिनिटावर आलीत. या टेक्नॉलॉजीचा फायदा झाला तितका तोटाही झाला. AI माणसासाठी पर्याय म्हणून समोर आलं, अनेकांच्या नोकऱ्या खाल्ल्यात, त्यामुळे बेरोजगारीचं प्रमाण वाढतंय. एवढं करून भागलं नाही तर आता हे AI 15 वर्षात माणसांना नरक दाखवणार. कसं आहे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आज जगभरात आर्टिफिशियल इंटेलिजन्सची चर्चा सुरू आहे. याबाबत मोठी चिंताही व्यक्त केली जाते. अशातच गुगलचे माजी कार्यकारी मोहम्मद गावदत यांनी एक विधान केले, ज्यामुळे लोकांची चिंता अधिकच वाढले असं म्हणणं वावगं ठरणार नाही. येत्या 15 वर्षात AI माणसाला नरक दाखवेल आणि 2027पासून मानवाचा वाईट टप्पा सुरू होईल असा दावा देखील यांनी केला आहे. श्रीमंत आणि शक्तिशाली लोकांना फायदा. मोहम्मद गावदत यांनी डायरी ऑफ CEO या पॉडकास्टमध्ये याबाबत भाष्य केलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार AI येणाऱ्या काळात व्हाईट कॉलर नोकऱ्या काढून टाकेल. म्हणजेच ज्या नोकऱ्यांसाठी शिक्षण किंवा पदवीची गरज आहे ते धोक्यात आहेत. त्यांच्या स्टार्टअप कंपनी Emma.love, जी भावनिक आणि नातेसंबंधावर आधारित AI तयार करते, याचे उदाहरण देत त्यांनी सांगितलं की पूर्वी अशी एक कंपनी चालवण्यासाठी 350 लोकांची गरज होती, परंतु त्यासाठी आता फक्त 3 लोक हे काम सहज आणि सुंदर पद्धतीने करू शकतील. AIचा फायदा फक्त काही श्रीमंत आणि शक्तिशाली लोकांनाच मिळेल, सामान्य लोकांना त्यांच्या नोकऱ्या गमवाव्या लागतील असा दावा देखील त्यांनी केला आहे. पुढे ते असं म्हणतात की AI नोकऱ्या संपवेल आणि आर्थिक असमानता देखील वाढवेल. नोकऱ्या गमावल्यानंतर काही लोक उपजीविका तसेच जीवनाचा उद्देश गमावतील, यामुळे मानसिक समस्या निर्माण होतील, एकाकीपणा आणि सामाजिक विभाजन देखील होईल असं ते म्हणतात. जर तुम्ही वरच्या 0.1% नसाल तर तुम्ही सामान्य माणसासारखेच राहाल, मध्यम वर्गासारखे काही शिल्लक राहणार नाही. जर जगातील सर्व देशांच्या सरकारांनी आणि समाजाने वेळीच पावले उचलले नाहीत तर परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते असे भाकीत देखील त्यांनी व्यक्त केलं आहे. 2040 नंतर वाईट काळ संपणार असा दावा देखील त्यांनी केला आहे. ते पुढं म्हणतात की हा टप्पा 2040 नंतर सुरू होऊ शकतो. यानंतर स्वर्गसारखी परिस्थिती येईल जिथे लोकांना अशा कामांपासून मुक्तता मिळेल जी वारंवार करावी लागतात किंवा कंटाळवाणी वाटतात. नवीन युगात लोक प्रेमाने जगतील. जर समाजाने आज योग्य निर्णय घेतले तर भविष्य चांगले बनवता येईल असेही त्यांनी म्हटलंय. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.